त्या दिवशी आम्ही
पप्पांनी टोमणा मारलाय तुला म्हणजे तू वाट बघते आईच्या जायची लक्षात ठेव.
बाई ग राय बाई ग तुझा जुना निवारा.
मी तर बोललो प्रतिभाला कामा नको म्हणून तुला तू पण
ये. अरे गप गप पतिवार काम नको पतिवाला काम नको माझा नवरा बोलला मला असं तुला काम नको म्हणून. काय बाई प्रतिभा थकते प्रतिभा थकते आणि मी नाही थकत.
बाबा बघू
मी कमी आहे काय?
नमस्कार आमच्याकडे आज गणपती येणार आहे
नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही आता गणपतीचा डेकोरेशन चालू केलेलं आहे बनवायला आज. आणि आज तारीख आहे पूर्णपणे तीन तारीख आहे आज. चार पाच सहा तारखेला आम्ही गणपती आणणार आहे. सात तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि सहा तारखेला आम्ही आणणार गणपती कारण की आपला डेकोरेशन असतो चलचित्र असतं सालाबाद प्रमाणे. तुम्हाला हा डेकोरेशन नक्की आवडेल. तुम्हाला थीम माहिती म्हणजे सांगू आम्ही जेव्हा बनवू तेव्हा पूर्ण झाल्यावरती. आणि इथे आई बसलेली आहे Bachha इथे उभा आहे. काय बोलतो बेटा कसा आहेस तू?
आज नमस्कार आमच्याकडे आज गणपती येणार आहे दादा
झाला. <laughs> आज नाही बेटा अजून टाइम आहे ना गणपती आणायला. Good boy good boy
आमच्याकडे गणपती येणार आहे मी पण आमच्याकडे या
good boy उमाले उम्मा. तर गणपतीची जेमतेम तयारी इथे झालेली आहे. तयारी झाली गणपतीची?
वयाची आहे आता राशनवाला येईल राशन घेऊन.
हा मग येऊ देत ना घाबरतो का तू?
हा सांगते तुला मी.
पप्पा आई
हो हो हो.
हो पण आईने गडबड केली ना.
पप्पा मी तयार
काय आलं?
राशनवाल्याच्या इथे गेली आई.
हम्म.
मी सामानामध्ये तीन तीन किलो लिहिले तिथे दोन दोन किलो घेऊन आली आई.
मग काय आलं? दोन किलो घेऊ म्हणजे दोन किलो कडधान्य बोलले काय?
गणपती आहे तर गणपतीमध्ये जरा बोलली जास्त भरा सामान असं.
अच्छा मग दोन किलो भरले तर
आई बोलली आपण संपलं का परत आणता येईल.
कशाला संपलं तर एक टाइम बनवायचं दोन टाइम खायचा. म्हणजे एक टाइम एक टाइम बनवायचं जे दुपारी बनवशील ते.
पप्पा
ते संध्याकाळी पण खायचं दोन टायमाचा बनवायचा काय फरक पडतो?
अरे शाण्या गणपती बाप्पाला निवद दाखवायला लागतो ताजं ताजं आणि एक टाइम बनवता दोन टाइम खायचा.
Oh my dad ओके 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 मला म्हणजे तेवढं मी आठवलं नाही तर मला असं वाटलं की
अरे चाळीस वर्ष झाली किती शिल्पाचा बाप्पा?
चव्वेचाळीसचा चालू आहे.
किती?
चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस व वर्ष आहे गणपती बाप्पाचा.
हा मग?
ताजं दोन टाइम सकाळ संध्याकाळी निवद दाखवते.
तू भडकते का एवढी?
नाही सांगते आता तुमच्या राज्यात काय माहिती काय चालेल ते.
हो आणि आई विचारत होती म्हणजे आईची शेटाणी विचारत होती आईला आता तू गणपती बसवते नंतर तुझ्यानंतर तुझा मुलगा बसवेल का?
अरे म्हणजे हिनी दोन. हम्म.
तर मी आईला बोलली तुम्ही बसवता म्हणून आम्ही पण परंपरा चालू ठेवणार ना त्याच्या पुढे आमचा मुलगा पण बसवेल.
आई आई
हम्म, बरोबर बरोबर.
बरोबर का नाही?
You are right
मग आई एकदम सॅड झालेली त्या टायमाला.
बाबा
तर विषय कसा आहे माहिती आहे?
बोलायचं ना तुम्ही बोलायचं.
बाबा
बोलायचं म्हणजे आता परंपरा आहे ती आपली.
मी मी बोलली बाई मी आता मी हाय जिवंत तोपर्यंत राहणार आता पुढचं काही मी सांगू
हा.
पुढचं कोणी बघितलंय पुढचं कोणी
बसवणार ना आम्ही असं थोडी
हा मग पुढचं कोणी
बघितलंय बरोबर आहे ते पुढची वाट
पण बाबासारखं डेकोरेशन नाही करू शकणार पण आम्ही बसवणार.
बघितलं?
रेडीमेड बाबासारखं बाबासारखं.
काय डेकोरेशन नाही करू शकणार? पागल झालीस काय तू? बाबा सारखं म्हणजे मी कमी आहे काय?
अहो चलचित्र बाबा.
मी कमी आहे काय?
बघूया बघूया.
अरे उलटा आहे सर.
तर मित्रांनो मी आयासाठी बोललो दोन टायमाचं जेवण कारण की कसं दोन टाइम बनवायला नको ना आई म्हणजे तो एक टाइम खायचं दोन टाइम म्हणजे एक टाइम बनवायचं आणि दोन टाइम होईल आपल्याला. कशाला डबल डबल बनवायचं?
अरे शाण्या केस पिकली जेवण बनवून बनवून आणि तू काय सांगतो एक टाइम खायचा आणि दोन टाइम बनवायचा.
तू तरी खाशील काय सकाळची दुपारची भाजी संध्याकाळी खातोच काय कधी?
हा.
नाही खात काय?
हा?
काय बाप्पा तुम्ही पण?
नाही खात.
अहो भाजी वगैरे नाही बोलत आहे मी.
बघ ऐक ऐक तिकडून ऐक काय बोलते ते.
अहो पण मी काय बोलतोय? मी भाजी चपाती नाही बोलत आहे बाप्पा तुम्हाला.
मग काय बोलतेस?
मी बोलतोय डाळ कडधान्याचे कालवण बनवणार ना ते दोन टाइम बनवायचं बोलतोय.
हा. अरे पण कसा बनणार?
का?
दुपारचा निवद दाखवायला लागते. परत संध्याकाळचं वेगळं जेवण मग परत
मग?
मग जेवण चपाती भाजी सगळं बनवतोय ना आपण.
निवद दाखवा. कसला तरी राहणार?
दोन टाइम बनवते रे का? दोन टाइम
हा.
दोन टाइम राहणार.
बनवते बेटा.
नाही तर प्रतिभाला आता किती दिवस किती जण येणार आपल्या घरात?
दोन टाइम कसा राहणार?
माझ्या राज्यात तर मी बनवते पण तुझ्या राज्यात तू बघ एक टाइम
आता सकाळी आपला सात आठ माणसं जेवण झाला. आता संध्याकाळी दहा बारा माणसं आली.
हो आई काय बोलते?
परत जेवण बनवणार तू?
ते तर आहे.
मग?
मग?
आई काय बोलते? बोलते माझ्या राज्यात मी बनवेल पण तुमच्या राज्यात तुम्ही बनवाल का नाही?
नाही मी यासाठी बोललो आता गणपतीमध्ये आपल्या घरात खूप माणसं येतात ना.
हा.
हम्म.
पाया वगैरे पडायला असं तसं. तर तुमच्या लोकांना लोड नको ना कामाचं.
लोट नाही बाबा अशा टायमाला दोन माणसं माणसं परसादी करून जातात ना पुण्य लागतं.
म्हणून बोललो. ओ my cat
हा त्याचं मला भारी नाही. मी तिथं एक चपाती खाल्ली ना त्याला दोन चपात्या चारेल मी तिथं.
नाही मी प्रतिभासाठी प्रतिभा थकते ना काम करून म्हणून बोललो.
आलं माझ्यावर.
बाकी काय नाही.
काय बाई प्रतिभा थकते प्रतिभा थकते. आणि मी नाही थकत. त्याची मी बारी नाही करत की थको नाही थको माझ्याने जेवढं काम होतं तेवढं मी करते.
म्हणून
करते ना मग मी तिच्यावर भार नाही टाकत.
बरोबर बरोबर.
आणि मी बोलू पण शकत नाही ती काम नाही करत.
अरे उलटा घातलं.
तिच्याने जेवढं होतं ती करते काम.
उलटा उलटा घातला.
म्हणजे फिफ्टी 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 मी
उलटा घातला का?
ए फिफ्टी फिफ्टी पण नाही बोलू शकत हा, चल.
फिफ्टी आई. नाही नाही मी तर आई.
नाही नाही फिफ्टी फिफ्टी आहे खरं सांग.
काय बाय
हा, उलटा घातला.
तर फिफ्टी फिफ्टी असो नाही तर शिफ्टी शिफ्टी असो पण माझ्याने जेवढं होतं तेवढं काम करते.
हा फिफ्टी फिफ्टी नाही. पण सगळं करण्यामध्ये आम्ही दोघे असतो. कापून बिपून देते ते आई फोडण्या बिडण्या देते. नाही तर उरणची आई असते गणपतीच्या टायमाला.
हा.
काय हो आई?
हा.
म्हणजे मी नसली तरी उरणची आई असते.
चला बस झालं तुमचं. तुमची लाडीगुडी बस झाली एकमेकांची साईड घेणं बस झालंय. मी तर बोललो प्रतिभाला कामा नको म्हणून तुला तू पण
ये. अरे गप गप पतिवा काम नको पतिवाला काम नको. माझा नवरा बोलला मला असं तुला काम नको म्हणून.
अरे यार अर्थाचा अरे तुम्ही लोक गडबडीमध्ये असता म्हणून बोललो मी की फक्त जे आपण कालवण बनवतो ना ग्रेव्ही ती बोललो दोन टाइम खायची आपण.
अरे अरे इथं तर काय नाही इथं तर काय नाही. मुंबईला माणसांची लाईन लागायची.
हा हा हा.
माहितीये का?
<laughs> तुमच्या चेहऱ्यावर लगेच हसे आले हो काय
ए अशी टोप
अरे मग आहे हकीकत आहे ना बाबा.
बोलताय? हा.
अरे टोपाच्या टोपा अशी उचलायची पाच पाच किलोची.
हकीकत आहे. हा.
हा ते मला पण माहीत आहे. भंडारा भंडारा रोज भंडारा
हा.
तुला काय माहिती
मग
व्हायचा आपल्या घरी.
नाही?
घरामध्ये हे तर काहीच नाही पाहुणे आपल्याकडं.
तर त्याला त्याला काय माहिती नाही?
मग तेव्हा तो लहान होता.
नाही मग मी पण बघितलंय. ना काय लहान होतं मला माहिती आहे.
लहान होता काय समजत नव्हता काय त्याला?
मला एवढं माहिती आहे की जो आपल्या घरी यायचा त्याला आपण जेवल्याशिवाय पाठवायचा नाही. बस विषय संपला.
मग?
काय बोलतोय?
मग ते काम करायला लागू नाही तर नको लागू.
थांब ना बाबू.
तुम्ही टेन्शन घेऊ नका आई.
हा?
आई आहे.
हा तेच. तर मित्रांनो गणपतीची तयारी जोरदार चालू आहे. या घरी गणपतीला गणपतीचं दर्शन घ्या. चव्वेचाळीस वर्ष झालेत आम्हाला गणपतीला इथे. आगमन खूप थाटामाटात होणार आहे कडकमध्ये. काय बोलते आई? तू नाचणार बिसणार आहेस का नाही?
बरोबर आहे. नाचल ना गणपती बाप्पा बरोबर.
परत तुझे गुडघे बिडगे दुखल्यावर मग परत टेन्शन नको आताच सांगतोय.
थोडं बहुत नाचायचा. गणपती आलाय तर हाय जीवात जीव.
मग एक एक झलक दाखवा ना एक झलक एक झलक डान्सची.
हा? कसली? कुठली?
कोणता पण.
अ,
गणपती बाप्पा आले
आता नाही
झलक.
तर गणपती बाप्पाच्या
नाही पप्पांनी लावले तेव्हा नाचत होते आई.
आई की झलक सबसे अलग.
हा बरोबर.
गणपती बाप्पा आले तर नाचणारच ना. पाय दुखो नाही दुखो.
होते.
गणपती बाप्पाची छाया स्वामींची छाया आपल्यावर आहे. सर्व तुम धुमा होते.
आ, काय काय नाही माझ्या तर.
आई उभे राहा उभे राहा. नाही
मित्रांनो इथं फक्त झलक आहे. जेव्हा गणपती बाप्पा बसतील घरात तेव्हा दहा दिवस आम्ही पूर्ण धिंगाणा करतो आणि खूप मज्जा येणार आहे ह्या टायमाला गणपतीमध्ये आम्हाला.
मग हे बघा गौरीचं गाणं पण. तो काय राय बाई ग राय बाई ग तुझा जुना निवारा आणि वाऱ्याला वाऱ्याला तुझ्या खिडक्या चार खिडक्याला खिडक्याला तुझं रेशमी गोंड रेशमी गोंडानी वाऱ्यावर डुल राय बाई ग राय बाई ग तुझा जुना
अरे काय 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 ना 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 बाबू ना.
बस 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 बस.
निवारा.
खूप छान असा डान्स आईने आत्ता केलेला आहे पण जेव्हा गणपती येतील तेव्हा फुल जोशमध्ये आणि आईचा तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये डान्स तर बघितला असेल वटाण्याचा गोलदाण्यावरती डान्स आईचा फुल एकदम धिंगाणा करून टाकला त्या गाण्यावरती.
तर गण
काय ग?
अजून एक डान्स यायचा बाकी आहे.
हा?
ठुमक्यावाला ठुमक्यावाला.
अजून अजून एक ठुमक्यावाला डान्स बाकी आहे आईचा तो मी अजून अपलोड नाही केलाय. तर लवकरच अपलोड करेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्ही घरच्या घरी मजे घ्याल की बाबा गणपती तुमच्या पण घरात बसले असं तुम्हाला फिलिंग येईल.
हो.
किंवा तुम्हाला पण त्या गाण्यावरती तुम्ही घरच्या घरी डान्स कराल. फुल एन्जॉय एन्जॉय बिंदास करायचा डान्स बिंदास एन्जॉय करायचा.
डान्स करू शकते. डान्स बघा आपल्याला येत नाही येतो नाही येतो तो आपला प्रश्न आहे. आपलं नाचायचं काम करायचा गणपती बाप्पाचा पुढच्या वर्षी आता कोणी बघितलंय आपण? बरोबर ना?
हम्म.
बरोबर बरोबर.
मग?
बरोबर बोलते प्रतिभा.
बरोबर ना.
हा ना मम्मी कुठे काय करतोय?
तो वाटच बघतोय.
वाटच आहे शपथ. पप्पा बघ काय बोलताय वाट
बापरे.
मग बरोबर बोलते बरोबर
बघताय. आई हे काय हे टोमना मारलाय हा टोमना हा टोमना मारलाय.
नाही नाही ते त्या दिवशी आम्ही
बरोबर बोलते.
पप्पांनी टोमना मारलाय तुला म्हणजे तू वाट बघते आईच्या जायची लक्षात ठेव.
तो तो परत असा बोलायचा की बाबा असा कशाला बोलताय?
असा कशाला बोलताय? बरं मी तेच मी परीक्षा होती मी
तसं नाही हो बाबा.
तो सांगतोय मी.
बघतो प्रतिभा काय बोलते.
पण त्या दिवशी
सांगतो.
तर प्रतिभा बोलते बरोबर
उरणची आई पण
हा बरं ऐक बरं ऐक आता ऐक काय बोलतो ऐक.
आहे.
उरणची आई पण बोलत होती या वर्षी बाय आपण दोघी कामं करतो आता पुढच्या वर्षी काय माहिती.
मग तू काय बोलली?
मी आणि आई बोलते मी मेल्यावर हाच फोटो पाहिजे मला.
हा तिच्या तू काय बोलली मग?
हा मग मी म्हणलं तुम्ही आत्ताच असं बोलणार मग मी हा फोटो अजिबात लावणार नाही.
<laughs> म्हणजे फोटो.
पण नाही लावणार.
नाही चला ना. ओ ऐका तर असाच फोटो लावायचा. मी बोलले तुम्ही काय बोलता चांगले दिवस आहे तुम्ही अशी बात करता.
हा मग?
आणि उरणची आई पण बोलते माझा पण फोटो मी काढून ठेवलाय खाली लावायचा बाकी आहे. मग?
म्हणजे आयुष्य वाढलंय. अशी गोष्ट करून आयुष्य वाढलंय. तर मित्रांनो गणपती बाप्पा अजून घरी आले नाही तर आमचा एवढा धिंगाणा गणपती बाप्पा जेव्हा घरी येतील तेव्हा बापरे फुल धिंगाणा होणार आहे. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो.
पडायला लावा.
जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र.